भात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय हा अथर्वला घरी आणतो. तर लगेच इकडे रेवाला अक्षयला बघून मोठा धक्का बसतो. तर लगेच अक्षय सांगतो की हे बघा, हा माझा मित्र अथर्व आहे, आम्ही खूप जुने मित्र आहोत. मोटिवेशनल थॉट आहे त्याची, तो परदेशातून जस्ट आत्ता आलाय आणि त्याचं नाव आहे अथर्व सराफ. तर इकडे रेवा ही त्याला बघून घाबरत असते आणि थरथर कापायला लागते आणि तेवढ्यात तिच्या हातातली प्लेट ठेवणार तर लगेच अथर्व ती प्लेट घेतो आणि हळूच बोलतो की बायको, तू तर खूपच थरथर कापायला लागली. लगेच जान्हवी ही रेवाला बोलते की तुला काही समजतं का रेवा, तू आजीनी हा फॉरेनवरून आणलेला आहे सेट, जर तो फुटला तर कसं? तर लगेच जोरात रेवा बोलते की जान्हवी, मी माझ्या पैशांनी तुला नवीन सेट घेऊन देईल. तर लगेच मयुरी बोलते की अगं रेवा, पण एवढ्या जोरात का ओरडतीये तू? तर इकडे अथर्व लगेच बोलतो की मॅडम, एवढं लक्षात ठेवा, माणसं आणि वस्तू तोडणं हे खूप अवघड नसतं, हे एकदम सोपं काम असतं, पण ते जोडणं ते तुम्हाला पण जमत नाही, म्हणजे ते अवघड काम झालं. तर इकडे ते ऐकून अक्षय लगेच बोलतो की क्या बात है, क्या बात. तर इकडे लगेच रमाकांत हा अभिला बोलतो की काय रे अभि, तुला हा मित्र माहिती त्याचा? कधी अक्षयनी त्याच्या तोंडात पण नाव नाही घेतलं याचं, मग हा कुठून आला नवीन? तर लगेच अभि बोलतो की काय माहिती, मला पण नाही माहिती. तर इकडे आजी बोलते की सॉरी अथर्व, तुला आमच्या घरात आल्यावर तुला हे सगळं ऐकावं लागतंय, पण जाऊ दे, काय नाही, तुझं मी मोस्ट welcome करते. तर लगेच अथर्व हा बोलतो की thank you आजी. तर लगेच अक्षय बोलतो की ते सगळं जाऊ द्या, आता अथर्व मी तुला सगळ्यांची ओळख करून देतो. तर तो पहिल्यांदी आई आजीची ओळख करून देतो, नंतर जान्हवी, मयुरी, आनंद, अभि, रमाकांत यांची सगळ्यांची ओळख करून देतो आणि बोलतो की ही रेवा आहे, ही आमच्या घरात असतेच. तर इकडे अथर्व लगेच बोलतो की मी ह्या मॅडमना ओळखतो. तर लगेच अथर्व बोलतो की कसं काय, तुम्ही दोघं आधी पण ओळखतात का एकामेकांना? तर लगेच अथर्व बोलतो की अरे आता त्यांच्या हातातून जो सेट वाढणार होता तेव्हा मी ओळखलं ना. तर लगेच तो बोलतो की जोकिंग करतोय मी. तर लगेच सगळे हसायला लागतात. तर लगेच अक्षय हा बोलतो की हा माझा काका रमाकांत आहे आणि त्याला झाडं म्हणजे आपल्या निसर्गाची खूप आवड आहे. तर लगेच अथर्व बोलतो की हो, ते तर मला पण आहे, मग मस्त आहे, नवीन रोपं पेरायची आणि त्यांची काळजी घ्यायची, पण ते झाड जेव्हा जुनं होतं आणि ते तर झाड कधी सुकून आपण किती जीव लावला तरी ते सुकतंच, ते लगेच मुळापासून उपटायचं. लगेच ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. तर रमाकांत बोलतो की अरे एवढं नाही अथर्व, तर सुकलं की ते लगेच झाड छाटायचं ना. लगेच अक्षय हा मनात बोलतो की आता रेवाचाच नवरा रेवाच्या पुढे आणून मस्त खेळ खेळला अक्षय मुकादम, तू मस्त एकदम.
तर लगेच अक्षय हा रेवाला बोलतो की रेवा, ते आता हातातलं सेट ठेव, नाही तर परत पाडशील तो. तर लगेच रेवा ही सेट ठेवते आणि लगेच अक्षय बोलतो की नवीन पाहुणे आले तर त्यांच्यासाठी थोडं पाणी आण. तर लगेच रेवा ही पाणी आणायला जाते. तर इकडे रमा ही तिच्या मावशीला गोळ्या समजवत असते कधी कोणत्या टायमिंगला द्यायचा. तर ती बोलते की एक जेवणाआधी द्यायची, नंतर एक दुपारची आणि एक सकाळची. तर लगेच मावशीला ते बघून खूप कन्फ्युजन होतं. तर लगेच रमा बोलते की आज मावशी, मला माहिती आहे तुला ते काहीच समजलेलं नाही आहे, सांग मला कोणची गोळी केव्हा घ्यायची. तर लगेच रमा बोलते की थांब, मी तुला नीट समजवते. आता बघ, ही सकाळची गोळी आहे, बघ तू आता हिचा कलर हा पिवळा आहे, तर म्हणजे सूर्याचा पण रंग पिवळाच आहे म्हणून तो सकाळी उगवतो, म्हणून ही सकाळी द्यायची आणि ही नंतर रात्री द्यायची, कारण ती आपल्या आकाशाचा कलर हा निळा आहे म्हणून ही रात्री द्यायची. तर लगेच इकडे गोळ्या देऊन झाल्यानंतर रमाला हा अक्षयचा फोन येतो. तर अक्षय लगेच बोलतो की रमा, तू घरी लवकर ये. तर लगेच रमा बोलते की वाटतं तुमचा मित्र आलाय. तर लगेच अक्षय बोलतो की हा माझा मित्र आलाय, तू लवकर ये, मी खूप मस्त डाव खेळला आहे, तुला खूप आनंद होईल. तर तेवढ्यात ऐकून रमाला ते आवाज येत नसतो, तर ती हॅलो हॅलो बोलत असते. तर इकडे अथर्व हा आयाजीला विचारतो की आयाजी, तुला तर बीपीचा त्रास आहे ना? तर लगेच आयाजी बोलतो की हा, जर ठराविक वयात आलं तर हे सगळे आजार मागच लागतात आपल्या. असं काही नाही आजी, तुमच्या ना आमच्या मनाला लागणाऱ्या लोकांनाच फक्त हा आजार येतो. तर इकडे अथर्व लगेच बोलतो की आपण बोलतो जर कोणाला भीती वाटली तर लगेच पोटात गोळा आला, म्हणजेच पोट आणि बीपीचा तो संबंध निघाला. आता लहान मुलांना तर पाठीवरच शाबासकी देतात, कारण त्यांना पाठ आणि रिकरिंगला तिथे इन्क्लुडिंग होतं. आणि लगेच बोलतो की जे प्रेमात लोकं पडतात तर त्यांचं मन पण धडधडतं, कारण प्रेम आणि हृदय हे यांचा संबंध असतो. तर लगेच आयाजी बोलते की बरोबर, संविधान माणसांना तर काही ना काहीतरी होत असतो, म्हणून त्याला पण बीपीचा तो आजार असतोच. तर लगेच अथर्व बोलतो की आयाजी, मला सांगा तुमच्या घरामध्ये खूप हेल्दी कोण आहे, म्हणजे मागच्या वर्षी त्यांना काहीच झालं नव्हतं. तर लगेच रमाकांत बोलतो की आहे ना ही रमा. नाही रमा नाही, अरे ही तर रेवा आहे, म्हणजे ही तर मागच्या वेळेस काहीच झालं नव्हतं, ती एवढी हेल्दी आहे. हो, ती तर कायम सुखीच आहे, तिला इथे काहीच होत नाही. तर लगेच अथर्व बोलतो की तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी तुम्हाला सगळ्यांचे मन आता नीट करेल, ज्याला रडता येत नाही मी त्याला रडवणार. तर लगेच आयाजी बोलते अरे काय बोलतोय तू? तर लगेच अथर्व बोलतो की अहो आईजी, म्हणजे हे रडणं पण आपल्यासाठी खूप हेल्दी असतं, त्यांच्या डोळ्यात कायम अश्रू असतात, आता मी त्यांचे अश्रू पुसणार.
इकडे जान्हवी लगेच बोलते की यू आर खरंच, you are so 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 great. तर लगेच अथर्व बोलतो की आता मी कोणासाठी ग्रेट आहे आणि कोणासाठी डेव्हल ते कळलंच आता. तर लगेच बोलतो की आता, तर लगेच अथर्व हा हसू लागतो. तर लगेच अक्षय बोलतो की वा क्या बात आहे, काय मोटिवेट करतो रे तू मस्त. तर तेवढ्यात ही रेवा तिथून निघून जायचा प्रयत्न करते. तर लगेच रेवा ही तिथून निघून जाते. तर लगेच आयाजी बोलते की आता हिला काय झालं लगेच. तर लगेच अक्षय बोलतो की तिला एवढं इन्स्पायरिंग आणि एवढं डीपमध्ये बोलणं तिला कधी कोणी ऐकवलं नसेल म्हणून तिला मळमळत असन. इकडे रेवा ही तिच्या बेडमध्ये येऊन झोपत असते आणि झोपून रडत असते खूप. तर लगेच झोपता झोपता तिला ती सगळं आठवते की कसा अथर्व माझ्या आयुष्यात आला आणि कसा अक्षयने त्याला आपल्या घरात आणलं आणि तो मी कसं बोलले की जर त्याच्या मित्राला मी इम्प्रेस केलं तर मी चुटकीतून लगेच रेवाला इम्प्रेस करून टाकल. तर इकडे जान्हवी आणि आनंद हे त्यांच्या बेडमध्ये, तर लगेच जान्हवी ही फेऱ्या मारत असते. तर लगेच आनंद बोलतो की जान्हवी तू का फेऱ्या मारतीये, काय झालंय तुला? तर लगेच जान्हवी बोलते की बेबी तू मला सांग की 2 + 2 किती होतात? तर लगेच आनंद बोलतो की ऑफकोर्स 4 होतात तुझ्या. तर लगेच जान्हवी बोलते की हो, मग ते 2 + 2 3 होतात का? नाही ना. तर मग तसंच मग तो लगेच बोलतोय की मग तुझं कॅल्क्युलेशन चुकतंय कुठंतरी. तर लगेच ती बोलते की अरे म्हणजे माझा अंदाज हा एकदम बरोबर आहे. तर लगेच आनंद बोलतो की अरे तू काय बोलतीये, मला काही समजत नाहीये जानू, नीट बोल ना. म्हणजे इथे गणित चुकतंय म्हणजे रमाकांत काकांचं काहीतरी इथे चुकतंय. तर लगेच आनंद बोलतो की म्हणजे, तर लगेच इकडे आनंद बोलतो की बाई तू थांब दर्शिक. तर लगेच जान्हवी बोलते की अरे तू बघ ना, मी खूप दिवसापासून ऑब्झर्व करते की इथे तो रोज कुठं ना कुठं तरी जातात. तर लगेच आनंद बोलतो की काही काय बोलतीये, तो जाऊन जाऊन कुठे जाणार, झाडांपाशीच जाणार तो. तर लगेच जान्हवी बोलते की मग आपण एक काम करूया, त्यांचा उद्या आपण पाठलाग करूया. तर लगेच आनंद बोलतो की मग आता हे काम तूच कर, कारण मला खूप कामं आहेत आणि मी तुला चॅलेंज देतो की काका असं काहीच नाही करणार, तो एकतर एका झाडाखाली बसून राहील शांत. लगेच जान्हवी बोलते की बेबी तू कधीतरीच एवढा सरळ विचार का करतो? तर लगेच आनंद बोलतो की मग तू एवढी वाकडं विचार का करतीस? लगेच जान्हवी बोलते की अरे कोणीतरी हवं ना असं स्मार्ट घरातून, नाहीतर रमा अक्षय तू तर मग सरळच विचार करतात. तर लगेच आनंद बोलतो की हात जोडून अरे तू थांब बाबा, तुझं काहीतरी चुकतंय, मग ते तुझ्याकडंच ठेव आता. तर लगेच इकडे अक्षय आणि अथर्व हे गाडीपाशी येतात. तर अथर्व बोलतो की अक्षय तू खूप thank you, कारण तू खूप माझ्या मंजिलपर्यंत पोहोचवायला मदत केली. तर लगेच अक्षय बोलतो की अरे तुझी मंजिल आणि माझी मंजिल एकच आहे. तर लगेच अथर्व बोलतो की पण ते जाऊ दे, तुझ्या फॅमिलीला भेटून मला खरंच खूप भारी वाटलं.
तर लगेच इकडे अक्षय बोलतो की पण फक्त रमालाच भेटायचं राहिलंय. तर लगेच अथर्व हा तोंडाला हात लावून म्हणतो रमा रमा. तर लगेच अक्षय बोलतो की आठवलं काय सगळं? तर लगेच अथर्व बोलतो की हो. तर लगेच अक्षय बोलतो की मला तिला खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे. तर लगेच अथर्व बोलतो की पण रेवाला पण काय थोडं कमी सरप्राईज भेटलं का? त्या रेवाला लगेच समजन की तिचं कर्मा परत आलंय, म्हणजे तिचं भूतकाळ ते प्रेझेंटमध्ये बदलून आलंय, असा अक्षय बोलतो. तर इकडे रमा येते तर अक्षय हा हात करत तर लगेच अथर्व बोलतो की काही बोलू नको, तू लप, मी तुला सरप्राईज द्यायचे आहे तिला, तर तू लप, मी बघून घेतो. तर लगेच अक्षय बोलतो की सांभाळून घे, तिच्याकडं लाल मिरची पण असते. तर लगेच अथर्व बोलतो की हो मी सांभाळेन. तर लगेच इकडे रमा ही सायकल घेऊन येत असते. तर लगेच मागून अथर्व हा जोरात भो करतो, ती सायकल खाली पडते. तर रमाला अथर्वला बघून खूप मोठा धक्का बसतो. लगेच रमा बोलते की अथर्व तू इथं कसं काय आला, मी सगळ्यांना बोलवीन आणि बाहेर बोलून घेईन. तर लगेच अथर्व तिला समजायचा प्रयत्न करतो की रमा तू थोडं थांब, माझं ऐकून घे. तर लगेच रमा बोलते की नाही, तू इथं का आलाय ते सांग आधी. जसा रेवासारख्या मुलीसारखा बसू शकतो, पण तू माझ्या घरामध्ये यायचा प्रयत्न पण करू नको, तू लवकर निघ इथून. लगेच रमा बोलते की मी तुला मारीन ना. तर लगेच अथर्व हा बोलतो तुला मला मारून आनंद भेटेल ना, मग मार, लवकर मार मला. तर लगेच रमा ही दगड उचलायला जाते. तर लगेच मागून अक्षय हा पळत येतो आणि बोलतो की रमा थांब अगं, तुला काही समजतं का? तर लगेच रमा बोलते की अहो तुम्हाला काही समजतं का, तुम्हाला माहिती आहे का हा अथर्व आहे? तर लगेच अक्षय बोलतो की हा मला माहिती आहे की हा अथर्व आहे, तू थांब एक मिनटं ऐकून घे. तर लगेच अक्षय बोलतो की अगं हा इथे रेवाचा एक्स म्हणून आलेला नाही आहे, तर तो इथे माझा मित्र म्हणून आला आहे आणि हाच माझा मित्र आहे. तर लगेच रमा बोलते की म्हणजे काल तुम्ही याच्यासोबत बसून दारू पिला होतात का, तुम्हाला माहिती आहे का हा कसा आहे? लगेच अक्षय बोलतो की अरे तुला माहिती आहे का रमा, जर कधी आपल्याला ते चुकतं ते कधीच त्याच्यावर माफ नाही करायचं. तर लगेच अक्षय बोलतो की बरोबर आहे ना. तर अथर्व लगेच बोलतो की हा तू तर माझ्यासारखाच आता मोटिवेशनल बोलायला लागला. तर लगेच अक्षय बोलायला लागत ती की संगतीचा संगतीला परिणामच होईल ना. लगेच रमा बोलते की काय हसताय आणि जोरात बोलते की मला काही माहीत नाही, या रेवाला कसा त्रास दिलाय मला माहिती आहे, म्हणून तुम्ही याला लवकर बाहेर काढा, लवकर बाहेर काढा तुम्ही, असं जोरात ओरडून अक्षय बोलतो की थांब रमा, मी तुला सांगतो सगळं. तर लगेच अक्षय बोलतो की अगं इथं सगळं चुकीचंच झालं, आपल्याला ते कळलं ते सगळं चुकीचं होतं, तिथे ती काहीच त्रासात नव्हती, उलट ती तिथं सुखी होती आणि यालाच त्रास होत होता. जसा हिने इथे प्रेग्नन्सीचं नाटक केलं तसंच तिथे पण नाटक केलं. तर लगेच रमा बोलते की काय बोलताय तुम्ही? तर लगेच अक्षय बोलतो की अरे हा मला याने सगळं. तर लगेच रमा बोलते की यांनी सांगितलं आणि तुम्ही लगेच विश्वास पण ठेवला का? तर लगेच इकडे अथर्व बोलतो की कर्मा is back. तर लगेच रमा बोलते की काय बोलतोय तू? तर लगेच अथर्व बोलतो की अरे माझी चुकी झाली, तुला तर असं वाटतंय की तो हा परत अथर्व जुनाचा अथर्व परत होऊन आलाय काय? तर लगेच अथर्व बोलतो की चल हे बघ, तुला मला मारायचं होतं ना, घे मारून, मला मारलंच पाहिजे, मी त्याच लायकीचा आहे. तर लगेच अक्षय बोलतो की अरे काय बोलतोय तू? तर लगेच अक्षय बोलतो की अरे तुला नाही रे मित्रा, ही शिक्षा तर सगळे रेवाला भेटायला पाहिजे. तर ते बोलून रमाला धक्का बसतो. तर लगेच इकडे अथर्व हा आणि अक्षय तिथून निघून जातात. तर लगेच रमा बोलते की हे असं नाही करू शकणार, हे सगळं चुकीचं होतंय. तर लगेच इकडे रमा बोलते की तुम्ही हे करताय ते सगळं चुकीचं आहे, म्हणून मी याच्यावर बिलकुल विश्वास नाही ठेवणार. तर लगेच इकडे अथर्व हा रेवाच्या खोलीत येतो आणि बोलतो की आता मी पहिल्यांदी अक्षयला, नंतर रमा आणि मग तुला धडा शिकवणार आहे. तर लगेच रेवा बोलते की आता मी हे सगळं अक्षयला जाऊन सांगणार आहे. तर लगेच अथर्व बोलतो की हो सांग ना, मी पण आता त्याला सांगन की हे काय चाललंय. तर लगेच तो रेवाला त्याचा अभिनेत्याला मिठीत घेतलेला फोटो दाखवते. तर लगेच रेवा बोलते की तुझ्याकडून हा कुठून आला? तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय का खरंच अथर्व हा रेवाच्या आयुष्यात आला आहे का आणि रमा ही अथर्वला घरात राहून देईल का? तर असेच पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.